नमस्कार, आज आहे हरतालिका व्रत. तर हे व्रत जे आहे याची पूजा पहा, अगदी विधिवत अशी केलेली आहे आणि पूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मने उदकाची तळे, वेलवृक्षांची सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मणी वसावा, हा वसा कधी घ्यावा? श्रावणा चौथी घ्यावा. श्रावणा चौथीला संपूर्ण काय करावे? पशापाईचे पीठ काढावे, 18 लाडू करावे, 6 देवाला, 6 ब्राह्मणाला, 6 सहकुटुंबासह भोजन करावे. अल्पदानाचा महापुनराज मणी मणी जाईजे, मणी पाहिजे, लाभी चिंतीजे लाभीजे, मनकामना निर्विघ्न मनकामना कार्यसिद्धी निर्विघ्न केलीजे. ही साता उठाची कहाणी पाताळ उतरे सकळ संपूर्ण.
हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे फळ पुष्कळ असे एखादे व्रत असले तर मला सांगा आणि मी त्या कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झाली ते आहे. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू कसे केलेस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठे तप केले. 64 वर्षे तर झाडाची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही ऋतुए सहन केली. ते तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी असे त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्याची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्याने मला तुझ्याकडे मागणी घालण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावली आहे असे पाहून तुझ्या सखीने रागावण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलं, महादेवावाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. याला उपाय काय करावा? मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापिले. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता.
रात्री जागरण केले. त्या पुण्याने येथील माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, आपण माझे पती व्हावे याशिवाय दुसरी माझी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली, गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचे पारणे केलेस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू झालेली हकीकत त्याला सांगितलीस. पुढे त्याने तुला मला देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावून स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षडोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी व नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावे. या व्रताने प्राणीपापापासून मुक्त होतं, साता जन्माचे पातक नाहीसे होते, राज्य मिळते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी बायकांनी जर काही खाल्ले तर त्या सप्तपदी वंध्या व दारिद्र्य व विधवा होतात, दारिद्र्य येते आणि अंती पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनीस यथाशक्ती वाणे द्यावी. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देव ब्राह्मणांचे दारी, गाईचे गोठे, पिंपळाची पारी सुख संपूर्ण.
सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो गोरा, रुंजुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिवेणा, दास रामाचा वाटपावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, हे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट मे वारी. जय प्रसन्न होसी निदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवतनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. लवतोती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विसे कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञान दीपकलिके. जय देवी जय देवी. ताप पंचाग्नी साधने, धूम्रपाने अधोवदने, केली बहु पोषणे शंभू व्रतारा कारणे. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञान दीपकलिके. जय देवी जय देवी. लीला दाखवीसी दृष्टी, व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरिसी दुर्जटी, मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञान दीपकलिके.
काकी पुढं वाजा. पुढे. पुढे या.
जय देवी जय देवी. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण माते, दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञान दीपकलिके. जय देवी जय देवी. ओवाळी नमणे नमा मंगल माता पिता तुम्ही.